आता आपला नंबर आला.
लवकर काही कुठलं सोल्युशन नाही मिळालं तर जशी तेल्या रोगाची डाळिंबामध्ये गंभीर समस्या निर्माण झाली होती काही दिवसांपूर्वी किंवा आजही आहे, तर तसं उग्र रूप मोसंबीच्या बाबतीमध्ये हा रोग धारण करेल आणि कालांतराने म्हणजे आता ती समस्या संत्र्यामध्ये पण नागपूर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जाणवायला लागली आणि मोसंबीचा पट्टा सुद्धा नामशेष होण्याच्या मार्गावर आता जातो आहे.
याच्यानंतर आवाज ऐकू येतो ना? याच्यानंतर आपला नंबर. हो ना, ते मॅडम गेले ना तिथं. बरं बरं.
कारण जालना जिल्ह्यातील काही गावांमध्ये आजच लोकांनी चार चार जेसीबी एकेका दिवसाला लावून मोसंबीच्या बागा काढण्यास सुरू केलेल्या आहेत, असे बऱ्याचशा ठिकाणचे व्हिडिओ ग्रुपवर येत आहेत. तर मोसंबीच्या फळपीक वाचवण्यासाठी सर लवकरात लवकर या ठिकाणी शासन स्तरावरून काहीतरी उपाययोजना व्हायला पाहिजेत आणि फळगळ थांबवण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न झाले पाहिजेत.
हा रमेश जाधव आहे ना. हा हा थोडं.
फळगळ कशामुळे होती त्याचं कारण शोधून त्याच्यावरती ज्या गोष्टीची कमतरता आहे त्या गोष्टी ऍड केल्या तर कदाचित फळगळ नाही होणार.
हा हा हा. तो आहे तो. Jamner ला होता आम्ही असताना नाटे साहेब.
सर याच्यात मागील तीन वर्षामध्ये
तुम्ही त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे फळगळीमध्ये की वॉटर मॅनेजमेंटचा आहे, बरोबर ना? ऑगस्ट महिन्यातच फळगळ होते,
नाही सर, आता याच्या याच्या या
त्याच्या आधी एक तर रूट स्टॉकचा मुद्दा आणि दुसरा जो आहे ना बेड सिस्टीमवर आहे ना, आता सगळ्या संत्रा मोसंबीच्या बागा जायला पाहिजे.
सर सर याच्यामध्ये परिस्थिती अशी आहे की मागील तीन वर्षाचा जर का आपण रेशो पाहिला तर साधारण मागच्या वर्षी, म्हणजे या वर्षीचा पावसाळा नाही म्हणत मी, मागच्या वर्षी पावसाळ्यामध्ये सुद्धा ऊन मोठ्या प्रमाणात होती, बरोबर? ऊन मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा फळगळ झाली, म्हणजे त्यावेळेस त्या पटीत आर्द्रता नव्हती, वातावरण कोरडं होतं पावसाळ्यात जुलै महिन्यात सुद्धा, तरी सुद्धा फळगळ झाली. आणि या या वर्षी पाऊस जास्त प्रमाणात झाला तरी सुद्धा फळगळ झाली. म्हणजे ते नेमकं होतं बुरशीमुळे आहे, जीवाणूमुळे होतंय किंवा कशामुळे होतंय?
म्हणजे रूट स्टॉक जो आहे ना हा महत्त्वाचा विषय आहे.
सर रूटस्टॉक रंगपूर लाईमचा असो किंवा जंबिरीचा असो, दोघांमध्येही सारख्या प्रमाणामध्ये आढळते.
आपण म्हणजे ते सांगतो त्याच्या व्यतिरिक्त रूट स्टॉक जे आहे ते आपण आता त्याच्यावर काम करायला पाहिजे, कारण
सर मध्यंतरीच्या काळामध्ये ॲलिमो नावाचा जो रूटस्टॉक आला, बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटलं होतं की या रूटस्टॉक पासून काहीतरी आपल्याला वेगळा वाण म्हणजे वेगळा रूटस्टॉक मिळतोय, काहीतरी आपल्या याच्यातून भविष्य घडेल. परंतु सर आमच्या चाळीसगाव परिसरामध्ये काही शेतकऱ्यांनी ॲलिमो फुटावरची मोसंबी कलमं लावलेली होती, परंतु ॲलिमोचा जो वाण आहे चारच वर्षामध्ये जेव्हा पहिलंच फळपीक फळ त्या झाडाला लागलं, पहिल्याच वर्षी त्यातली झाडं बसायला लागली आणि त्या ठिकाणचे जे मोसंबीचे बगीचे आहेत त्या लोकांनी काढून टाकली. चाळीसगाव तालुक्यामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत. मला वाटतं त्या पिरियडमध्ये ठाकूर साहेब होते, ठाकूर साहेबांनी या गोष्टीचे अनुभव घेतलेले आहेत.
टेक्निकल मुद्दा आहे, त्याच्यावर चर्चा.
Thank
हो हो म्हणजे याच्यासाठी प्रतिकारक्षम एकतर रूटस्टॉक किंवा मग बाहेरची एखादी व्हरायटी असेल.
साहेब, याच्यासाठीच आहे ना एक कार्यशाळा स्वतंत्र घ्यायला पाहिजे, कारण मोठा प्रश्न आहे. एक आहे ना बरं का, एक स्वतंत्र आहे ना कार्यशाळा, फक्त एवढ्या विषयासाठी ना एक स्वतंत्र कार्यशाळा घ्यायला आपण तसं करूया.
हो हो चालेल ना सर, चालेल ना सर, चालेल चालेल सर. सर दुसरा दुसरा विषय असा होता सर की सोलर पंप योजना जी मागेल त्याला सोलर पंप योजना जेव्हापासून चालू झाली त्यावेळपासून सोलर पंपचं जे यांनी शासनाने डिक्लेअर केलं त्याच्यामध्ये तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी, परंतु साडेसात एच पीचा पंप जरी घेतला तरी फक्त विहिरीवरच काम करतोय. ज्या ठिकाणी ट्यूबवेल आहे सर, नाही नाही सर एक मिनिट ऐकून घ्या.
झाला विषय दहा एच पी पर्यंत करायचा ना,
ज्या ठिकाणी ट्यूबवेल आहे आणि ज्या ठिकाणी पाण्याची पातळी तीनशे फुटापेक्षा जास्त आहे तिथं दहा एच पीचा सोलर पंप सुद्धा काम करत नाही, बरोबर सर?
काय करायचं?
विषय असा आहे की एम एस सी बी वाल्यांकडे जर आपण ॲग्रिकल्चरसाठी स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर मागायला गेले किंवा स्वतंत्र वीज जोडणी मागायला गेले तर एम एस सी बी वाले म्हणते शासनाने आता सोलर योजना चालू केलेली आहे, त्याच्यामुळे एजीचे जे पंप आहे म्हणजे ॲग्रिकल्चरचे जे पंप आहेत त्याच्या जोडण्यात येणे आता बंद केलेलं आहे. मग ज्या लोकांनी आता नवीन ट्यूबवेल घेतलेत मागील वर्षी किंवा या वर्षी त्यांना हे मिळत नाही वीज कनेक्शन.
ठीक आहे, मी वीज वीज खात्याला लिहितो, लिहा.
हो, तर त्या विषयामध्ये सुद्धा लक्ष घालणं तितकंच गरजेचं आहे सर.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हॅलो साहेब, फळबागेसाठी वीडमॅटचा फळबागेमध्ये ना मल्चिंगच्या ऐवजी वीडमॅटचा वापरासाठी अनुदान म्हणजे प्रोत्साहन पण देण्याची हे करावं. वीड.